प्राजक्ता माळी आणि सुरेश धस यांच्यातला वाद तुम्हाला माहिती झालेला आहेच. दोघातला सामना आपापलं सिंहासन सुरक्षित करण्यासाठी सुरू आहे. अर्थात धस यांनी वक्तव्य जे केलेलं आहे ते निषेध करण्यासारखंच आहे, यात शंकाच नाही. त्यांच्या विधानांना अश्लीलतेचा वास येतो हे वेगळं सांगायला नको. पण अनेकदा नेते आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रसिद्ध नावांचा वापर करत असतात, कारण त्यांना त्यांचा राजकीय डाव अपयशी ठरतो की काय अशी भीती वाटत असते. म्हणूनच या वादाला तोंड फुटलेलं आहे. प्राजक्ता माळीने व्यक्त केलेली प्रतिक्रिया योग्यच आहे एवढाच यावेळी मी सांगू शकते. पण या वादाने जुन्या जखमांवरची खपली निघालेली आहे. सिनेसृष्टी आणि राजकारण यांच्यात यापूर्वी सुद्धा वाद झालेत, त्यावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. घेऊन टाकमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. राजकारणावर अनेक सिनेमे बनलेले आहेत आणि सिने कलाकारांच्या मदतीने अनेक नेत्यांनी आपल्या निवडणुका सुद्धा जिंकलेल्या आहेत. सामना आणि सिंहासन या दोन चित्रपटांनी तर सत्ताधाऱ्यांचं आणि सरकारचं वास्तव समोर आणलं. अर्थात हे सिनेमे खूप जुने आहेत, तुम्हाला कदाचित याची माहिती नसेल, मात्र यूट्यूबवर जाऊन तुम्ही जर सिनेमे बघितले तर महाराष्ट्राचं राजकारण आज जसं सुरू आहे तसंच 40 वर्षांपूर्वी होतं याची तुम्हाला प्रचिती येईल. नेत्या आणि अभिनेत्यामधला हा वाद काही नवा नाहीये. कंगना रणावत आणि उद्धव ठाकरे यांचा वाद देशभरात गाजलाय. मुंबई आणि महाराष्ट्राचं मीठ खायचं आणि पुन्हा महाराष्ट्राची बदनामी करायची. महाराष्ट्रात उद्योगधंदे सुरू आहेत, महाराष्ट्र पुढे जातो म्हणून बदनामी केली जाते. महाराष्ट्राच्या संस्कृतीत घरासमोर तुळशी वृंदावन आहेत, गांजाची वृंदावन नाहीयेत. ते तुमच्या घरी गांजाची शेती असेल असा टोला 2020 साली उद्धव ठाकरेंनी कंगनाला कंगनाचं नाव न घेता दसरा मेळाव्यामध्ये लगावला होता. याला प्रत्युत्तर देत कंगनानेही उद्धव ठाकरेंवर थेट निशाणा साधला होता आणि ट्विट केलं होतं. त्या दरम्यान महानगरपालिकेने उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून कंगनाचं घर तोडलं होतं. अनधिकृत जागा बळकावून तिने घराचा विस्तार केल्याचा आरोप तिच्यावर झाला होता. उद्धव ठाकरे, तुला काय वाटतं, तुम्ही फिल्म माफियासोबत माझं घर तोडून फार मोठा बदला घेतलेला आहे. आज माझं घर तोडलंय, उद्या तुझा गर्व तुटेल, अशी टीका बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौतने केली होती. यावेळी तिने मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा एकेरी उल्लेख करत त्यांच्यावर निशाणा साधला होता. त्यानंतर आपल्या वादग्रस्त पोस्टमुळे नेहमीच चर्चेत असणारी केतकी चितळे हिनेही थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी पंगा घेतला होता. केतकी चितळेने संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाचं विडंबन करून शरद पवारांवर वादग्रस्त फेसबुक पोस्ट केली होती. यानंतर केतकीच्या या फेसबुक पोस्टचा नेटकऱ्यांनी निषेध केला.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सुद्धा याविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली होती. तसंच विविध ठिकाणी तक्रारही दाखल केली होती. राष्ट्रवादीचे युवक शहराध्यक्ष स्वप्नील नेटके यांनी कळवा पोलीस ठाण्यामध्ये तिची तक्रार केली होती. केतकीला या संदर्भात 14 दिवसांचा कारावास सुद्धा झाला होता आणि अटक करताना तिच्यावर जनतेने अंडी आणि शाईफेक सुद्धा केली होती. मुलगी झाली हो या सिरियलमधून हकालपट्टी झालेला अभिनेता कॉन्ट्रोव्हर्सीचा आधार घेऊन नेहमी चर्चेत राहिलेला आहे. प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी लोकसभा निवडणुकीनंतर त्याने सत्ताधाऱ्यांवर टीका करणं सुरू केलं. किरण माने यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा झेंडा हाती घेतला. त्याने संसदेतून निलंबन झालेल्या खासदारांच्या विषयावरून आणि लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या 2 टप्प्यात किती मतदान झालं यावरून फेसबुक पोस्ट केली आहे. यातून सुद्धा त्यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले होते, जे अर्थात खोटे होते. त्याच्या या पोस्टना कोणीही भीक घातली नाही. किरण माने मात्र मीडियामध्ये चर्चेत राहिला. त्याने केलेल्या कॉन्ट्रोव्हर्सीजमुळे त्याला मराठी बिग बॉस सीझन 3 मध्ये एंट्री मिळाली होती. आता इतिहासात जाऊया. दादा कोंडके आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यात घट्ट मैत्री होती. मराठी चित्रपटांना चित्रपटगृह मिळावं यासाठी दादा कोंडके यांनी बाळासाहेबांकडे धाव घेतली होती. बाळासाहेबांच्या प्रयत्नांमुळे मराठी प्रेक्षकांना चित्रपटगृह मिळू लागले. बाळासाहेबांमुळे सोंगाड्या हा सिनेमा मुंबईत 37 आठवडे चालला होता. बाळासाहेब आणि दादा कोंडके यांची मैत्री इतकी वाढली की बाळासाहेब त्यांना मंत्रिपदही देणार होते. ही बाब बाळासाहेबांच्या निकट मंडळाला कुठेतरी खुपत होती आणि त्यांनी अलगदच दादा कोंडके यांचा काटा काढला. एरवी दसरा मेळाव्याला पूर्ण वेळ उपस्थित राहणारे दादा कोंडके नंतर नंतर यायचे बंद झाले होते. एका मुलाखतीत दादा कोंडके यांनी यावर उत्तर दिलं होतं की त्यांना दसरा मेळाव्याला 10 ते 15 मिनिटं भाषणासाठी वेळ मिळू लागली, जे त्यांना पटत नव्हतं. तर हे होते काही गाजलेले नेते विरुद्ध अभिनेता हा वाद, ज्यामुळे मंडळी मीडियामध्ये तर नेहमीच चर्चेत राहिली आहेत. तुमच्या आठवणीत आहे का असा एखादा रंगतदार किस्सा? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.